सासरच्या लोकांच्या मागण्या वाढतच गेल्या. सुरुवातीला वस्तूंची मागणी होती, आता ती थेट पैशांवर आली होती. आम्हाला नवीन व्यवसायासाठी पैसे हवेत, अशी कारणं काढून ते वैष्णवीला तिच्या माहेरून पैसे आणण्यासाठी दबाव टाकू लागले. वैष्णवीने तिच्या आईवडिलांना ही गोष्ट सांगितली. त्यांनी पुन्हा पुन्हा आपल्या मुलीच्या सुखासाठी, संसारासाठी काही पैसे देऊ केले. पण यामुळे सासरच्या लोकांची हाव अधिकच वाढली. शशांकही बदलला होता. तो सुद्धा वैष्णवीच्या वडिलांना स्वतःच्या तोंडाने पैसे मागत होता. एकदा त्याने सासऱ्याकडे दोन कोटी रुपये मागितले. तिचे वडील म्हणाले, आमच्याकडे तर एवढे पैसे नाहीत पाहुणं, असते तर दिले असते. याचा राग मनात ठेवून शशांक निघून गेला. त्याचे वैष्णवीवरील प्रेम जणू काही वाळून गेले होते. तोही त्याच्या आईवडिलांच्या बाजूने बोलू लागला होता. वैष्णवीवर शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. छोटी मोठी कारणे काढून तिला मारहाण केली जाऊ लागली. तू फालतू आहेस, तू घाणेरडी आहेस असे शब्द तिला रोज ऐकवले जात होते. तिच्या चारित्र्यावर संशय घेतला जाऊ लागला. तू शशांकसोबत कधी लॉयल नव्हतीस असे आरोप तिच्या नंदेने तिच्यावर केले. वैष्णवीच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. एके दिवशी तर कहरच झाला. वैष्णवी एका लहानशा कारणावरून सासू सासऱ्यांशी बोलत होती. तिचा आवाज जरा वाढला. तेवढ्यात नणंद आली आणि तिने वैष्णवीच्या तोंडावर थुंकले. तू आमच्याशी असे कसे बोलू शकतेस? तू फालतू, तू घाणेरडी आहेस. थांब, मी तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू शशांकसोबत कधीच लॉयल नव्हतीस. वैष्णवीला याचा धक्काच बसला. वैष्णवी रडत रडत म्हणाली, मी लग्न करून चूक केली. माझ्या आईवडिलांना दुखवून खूप मोठी चूक झाली माझी. यावर नंदेने आणि सासूने तिला मारहाण करायला सुरुवात केली. धक्कादायक बाब म्हणजे शशांक तिथेच उभे होता आणि तो हे सर्व बघत होता. त्याने तिला थांबवण्याऐवजी त्यानेही वैष्णवीवर हात उचलला. तिला विश्वासच बसेना. ज्या व्यक्तीसाठी तिने आपले सर्वस्व पणाला लावले होते तोच आता तिच्या विरुद्ध उभा होता. मी त्या माणसाला घटस्फोट देणार आहे, ती मनोमन म्हणाली. तिने पुन्हा एकदा आपल्या वडिलांना फोन केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. वडिलांनी तिला धीर दिला, आपण त्यावर विचार करू बाळा. पण आता वैष्णवीची सहनशीलता संपत चालली होती. तिला वाटले, मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं, इथंच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली. तिचे आई-वडील सतत तिच्या सासरी येऊन विनवणी करत होते. ते अक्षरशः त्यांच्या पाया पडले, आमच्या मुलीला मारू नका, त्रास देऊ नका. पण हगवणे कुटुंबियांना पाझर फुटला नाही. उलट त्यांचा छळ अधिकच वाढला.
वैष्णवी आता एका अंधाऱ्या खोलीत एकटी पडली होती. तिच्या डोळ्यासमोर तिचे आई-वडील, तिचे जुने हसरे दिवस आणि शशांकसोबतची तिची प्रेमकथा तरळून गेली. पण आता ते सर्व फक्त एक दूरची आठवण झाली होती. तिचं मन तिला खाऊ लागलं होतं. तिला जगण्याची इच्छाच उरली नव्हती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, यातून बाहेर कसे पडायचे? दिवसेंदिवस वैष्णवीच्या आयुष्यातील अंधार अधिक गडद होत चालला होता. तिला सासरच्यांकडून होणारा मानसिक आणि शारीरिक त्रास असह्य झाला होता. तिच्या आईवडिलांनी तिच्या सासरच्यांना समजावून सांगण्याचा, त्यांना विनंती करण्याचा हर प्रकारे प्रयत्न केला होता. त्यांनी अक्षरशः त्यांच्या पाया पडले होते, आमच्या मुलीला मारू नका, तिला त्रास देऊ नका. पण त्यांच्या या विनवण्यांचा काहीही उपयोग झाला नाही. उलट शशांकच्या कुटुंबियांचा क्रूरपणा वाढतच गेला. वैष्णवी आता एकाकी पडली होती. शशांक, ज्यावर तिने अतोनात प्रेम केले होते, तो पूर्णपणे बदलला होता. तो आता तिच्या छळात सहभागी झाला होता. तिची नणंद आणि सासू-सासरे तिला सतत बोल लावत होते, मारहाण करत होते. तिच्या आयुष्यात आता फक्त वेदना आणि अपमान उरला होता. तिला वाटत होते की सगळं बोलण्याच्या, समजावण्याच्या पलीकडे गेलं आहे. ही छोटी गोष्ट नाही. ती अनेक रात्री रडत काढत असे. तिला तिच्या आईवडिलांची आठवण येत असे, ज्यांना तिने दुखावून हे लग्न केलं होतं. तिच्या मनात अपराधीपणाची भावना घर करून राहिली होती. तिला वाटत होतं की तिच्या चुकीच्या निर्णयामुळे तिने फक्त स्वतःचेच नाही तर तिच्या आईवडिलांचेही आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. सोळा मे रोजीचा तो दिवस होता. सकाळी ती उठली, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमीची उदासीनता होती. घरात कोणीच तिच्याशी बोलत नव्हते. तिला पूर्णपणे एकटी पाडले होते. तिने दिवसभर अनेक विचार केले. तिचे मन तिला ओरडून सांगत होते, यातून बाहेर पडण्यासाठी आता एकच मार्ग उरला आहे. तिला वाटले की या वेदनेतून सुटका करून घेण्यासाठी हाच एकमेव पर्याय आहे. ती खूप थकून गेली होती या सततच्या संघर्षाने, अपमानाने आणि छळाने. संध्याकाळचे साडेचार वाजले होते. घरात शांतता होती. वैष्णवीने एका खोलीत प्रवेश केला. तिने दार आतून बंद केले. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तिच्या मनात तिच्या आईवडिलांचा चेहरा तरळला, ज्यांनी तिला इतकं प्रेम दिलं होतं. तिला माहीत होतं की तिच्या या निर्णयाने त्यांना किती दुःख होईल. पण आता तिला या नरक यातनेतून बाहेर पडायचे होते. तिच्यासाठी हे सर्व असह्य झाले होते. आतल्या खोलीतून कोणताही आवाज येत नव्हता. काही वेळाने एका घरकाम करणाऱ्या व्यक्तीने तिला आवाज दिला, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. संशय आल्याने त्यांनी दार वाजवले, पण ते आतून बंद होते. अखेरीस त्यांनी दार तोडले.
आतमध्ये जे दृश्य होते ते हृदयद्रावक होते. वैष्णवीने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. ती वेदनेने विव्हळत होती. तिच्या कुटुंबाने नंतर आरोप केला की तिचा खून करण्यात आला आणि नंतर तिला आत्महत्येचा देखावा करण्यासाठी लटकवण्यात आले. पण त्यावेळी तरी तिचा मृतदेह सापडला आणि पोलिसांनी तिला रुग्णालयात नेले. पण तोवर खूप उशीर झाला होता. तिच्या चेहऱ्यावर आता शांतता होती, जी तिला जिवंतपणी कधीच मिळाली नाही. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. तिच्या मृत्यूने एका प्रेमकथेचा, एका स्वप्नाचा आणि एका आयुष्याचा करुण अंत झाला.